मित्रांनो, आपल्याला हा दिसतोय राजगड वेल्हेचा रुद्रा. आपण पहिली पण मुलाखत घेतलेली आहे. मूर्ती लहान पण कीर्तिमान असा हा रुद्रा आहे. जाईल त्या मैदानात गुलाल मालकाच्या कपाळीला होतोय आणि आज पण सातेवाडीच्या मैदानात गुलाल लागलेला आहे. आज मालकांना विचारूया की जसं मागच्या मुलाखतीत ते बोलले की नाराज करत नाही आणि बैल जर चांगला लागला तर 100% गुलाल करतो आणि आज ती त्याने करून दाखवलं. शब्द पाहिला तुमचा, नाराज केलं ना?
नाराज करतच नाही तो कधी. गुलाल हा गुलाल फायनल त्याने ठेवलेला आहे डोक्यात. क्वार्टरला आज उतरलाय, पण चांगल्या गाडीला घासून उतरलाय. म्हणजे लय थोडं तर टाकाटाकीत निकाल झालेला आहे. ती बी गाडी चांगली होती आणि त्या गाडीला घासून उतरलाय, ह्यातच आपलं समाधान आहे. टॉपच्या गाडीला आज साधा बैल घेऊन पळणं बी जोक नाही आणि चांगल्या स्पीडनी गाडीवर आली आहे. होत आता 19-20 मध्ये चालतो. गोटच्या सर्जावर घासून उतरलाय बैल, चांगलं पळाला बैल आज.
मित्रांनो बघा, घोटच्या सर्जावर घासलेली गाडी म्हणजे आज घोटचा सर्जाला रॉकेट मानलं जातं बैलगाडी क्षेत्रातलं. भरपूर स्पीड आहे त्याला पण रुद्राला, कारण तसल्या बैलासोबत आज टक्कर दिलेली आहे. आज भरपूर आनंद झाला असेल, कारण काय होतं, ज्यावेळेस टॉपच्या गाडीला गाडी घासत असते ना, त्यावेळेस आपलाही बैल चर्चेतच असतो.
आनंद आहेच ना, आनंद होणारच ना. आज एवढ्या टॉपच्या गाडीला घासणं जोक नाही कुठल्याही बैलाचं. आपला म्हातारा असून बी घासतोय त्या गाड्यांना बैल आणि बैल कंटिन्यू आपल्याला गुलाला ठेवतोय, मालकाला आनंदी ठेवतोय आणि आम्हाला बी आनंद आहे. आज आम्ही आज पहिला नंबर केल्यासारखेच आहे.
मित्रांनो बघा, जसा डायलॉग आहे एक की वय झाले तरी तीच रग आणि तीच धमक, डायलॉग त्याला शोभतोय. कारण काय माहितीये का, ज्यावेळेस बैलाचा उतरता काळ असतो त्यावेळेस स्पीड कमी होत असतं, पण आज त्यानं सिद्ध केले की जरी वय झालं तरी मालकाला 100% गुलाल देऊ शकतो आणि मालकाची इज्जतीसाठी तो कायम पळू शकतो. वय झालं तरी अजून एवढं स्पीड.
पळतोय ना आणि पळणार तो. त्याला स्पीड जे लावलंय ते त्या मालकाच्या इज्जतीसाठीच लावतोय तो. आज चांगली चांगली बैल मारणं, चांगल्या चांगल्या मैदानात गुलाल करून देणं हे मालकाच्या इज्जतीसाठीच करतोय तो आज. आणि त्याच्यात दमक आहे, तो कंटिन्यू बी करून दाखवणार जोपर्यंत आपल्याकडे आहे. चेतन शेटे, पप्पू अलगुडे आहेत, यांच्या नवीन नियोजनात पळतोय तोपर्यंत आपल्याला कधीच नाराज करणार नाही. इतकं म्हणजे वेगाचा शेवट रुद्रा, राजगडचं भूत असं म्हणलं जातंय त्याला.
राजगडचं भूत. बघा मित्रांनो, एक वेगळं नाव ही कधी त्याला नाव दिलं, कारण
आम्ही नाव पहिल्याच मैदानात दिलं त्याला, पण आम्ही नाही म्हणत आता एवढं चांगलं नाव आहे, त्यामुळे आपलं आम्ही आम्ही पोरापोरांमध्येच त्याला भूत म्हणतो. नाही तर ते रुद्र हा नाव त्याला लय मुळे शोभून दिसतं, त्यामुळे आम्ही त्याला भूत म्हणत नाही. पण आमच्यासाठी ते राजगडचं भूतच आहे. मग किती पळावं कसं पळावं ह्याचं त्याला लिमिटच नाही. आज बघितलं तुम्ही की किती टाकाटाकीत गाडीला निकाल घेतलाय त्याने आणि क्वार्टरला बी राहिलाय. पण आज आम्ही एक नंबरच केलाय, एक नंबरच केलाय. एवढी चांगली गाडी घासून पुढं एक नंबरच केलाय आम्ही. आज गोटच्या सर्जावर घासाघाशीत उतरणं सोपं नाही आणि आज आम्ही एक नंबर केले का ते आम्हाला खूप आनंद आहे.
मित्रांनो, नियोजनात असतात ते, नियोजनात तुम्ही कायम आहे आणि ज्या ज्या ठिकाणी रुद्रासोबत गेलाय त्या त्यावेळेस त्याने इज्जत ठेवलेली आणि गुलाल मिळवलेला आहे.
आजचं हे सलग 18वं मैदान आहे आपलं गुलालाचं आणि आज पण गुलालाचं काय अपेक्षा आमची होती गाडी राहणार म्हणून, पण ते काय विषय झाला की 4 नंबरची जी फाटी आम्हाला 3 नंबर फाटी भेटली, पण एक फाटी सोडल्यानंतर ती गेली तिकडे फाटी, त्यामुळे बैल आपला एकरात गेला. बैल ते उजवीचा गेला चढाव आणि बैल डावीला असता, त्यामुळे एकरात थोडासा फरक पडला, नाही तर गाडी 100% राहत होती. ती पण गाडी एक नंबरात टॉप मधली गाडी आहे, त्या पण गाडीला आपण घासून उतरलो, त्यात आनंद आहे. पण ती पण गाडी आज टाकली असते.
आता त्याचं वेगळं वैशिष्ट्य काय जाणवतं पाहिजे, एवढं वय झालं तरी आता जास्त काय बैल आत्ताच्या टिगनात.
आत्ताच म्हणजे त्याचा आहारच तसा आहे, दुधावर त्याचा जास्त दूध पळवेळ, त्याच्यामुळे का नाही वरचा त्याचा आहार कमी आहे आणि ह्यो बाकीचा आहार आहे का ना, त्याच्यामुळे त्याला फरकच आहे. आणि बैलाला कसं आहे, जेवढा पळवल तेवढं त्याला स्पीड जादाच आहे. आपण सरासरी चौथ्या पाचव्या दिवशी काढतो बैल पहिल्या, आणि पायरा पण आपला चांगला होता आणि पहिल्यांदा गाडी पळलेली आहे, 2 नंबर केलेला आहे गाडीनं, त्यामुळे आज ते नियोजन लावतो. पण रानाला पण वाज जरा खाडा लागतोय, आता वाज बैलाच्या पायाच्या नक्कीला पण लागलेला आहे त्याच्या. आता जर क्वार्टरला बघ विचार चाललाय पळवायचा का नाही पळवायचा, कारण पुढचं नियोजन वाज मोठे आहे, ते 9 तारखेचं मैदान आलंय, त्याच्या हिशोबानं वाज जरा ठरवायचं.
आता काय होत असतं माहिती आहे का, आता ज्यावेळेस कायम गुलाला भेटत असतो त्यावेळेस मोठ्या अपेक्षा असते. आता आज मोठ्या पायऱ्यात बैल पळाला, रुद्रा पळाला, ह्याच्या आधी पळालेला का मोठ्या पायऱ्यात?
ह्याच्या आधी पण पळाला की 1 2 3 4 पायऱ्या चांगल्या पळाला बैल. हो, पण आजचा पण पायरा आपला चांगला म्हणजे चांगलाच होता, कारण गाडी गुलालातली होती. हा, ती काय नाव ठेवण्यासारखी नाही गाडी, काय फरक राहतो इकडे तिकडे. आणि चांगल्या गाडीचं मार खालेलं त्यात किंमतच असते. तुम्ही हलक्या गाडीत नंबर करून काय फायदा नाही, चांगल्या गाडी संग पळायला उद्या तीच माणसं आम्हाला आता त्यांचं पण आम्हाला म्हणजे बोलणं आमचं होतंच. आज जरी मार खाल्ला तरी ते आपल्याला बोलणं चालूच आहे सर्जावाल्यांचं यांचं. मग हे असं जर आपण त्या गाडीला चांगलं पडलो तर ती आपल्याला पायऱ्याची म्हणजे एक 90% तरी आपल्याला भेटण्याची शक्यता असते.
मित्रांनो बघा, बराबर आहे त्यांचं. ज्यावेळेस चांगल्या गाडीला बैल घासतो त्यावेळेसच कुठेतरी नाव होतं किंवा मुलाखती होतात किंवा बैल चर्चेतच असतो. आज सहकार्य कोणाकोणाचं लाभलंय आज?
हाय, पप्पू शेट आलगुडे आहेत, मुरुमचे सुंदरचे मालक आहेत, ओमकार पोळेकर आहेत, यांनी नियोजन करून बैल हे केलेलं आहे आणि आज चांगल्या प्रकारे बैल आपला पळला आहे, सुंदर बी चांगला पळला आहे. गाडी आपली क्वार्टर फायनलला राहिली, म्हणजे आपली गाडी फायनलच राहिल्या का ते, एवढा आनंद आहे आम्हाला आज. आणि त्याच्यामुळे
आता मित्रांनो, त्याचं वैशिष्ट्य आहे, जाईल त्या मैदानात गुलाल मिळवत. आता बरेच लोक बैलगाडा क्षेत्रात उतरतात, पण जाईल त्या मैदानात गुलाल, क्वार्टर फायनल असू दे किंवा फायनल असू दे, गुलाल महत्वाचा आहे. भेटत नाही लवकर, तुम्हाला जाईल तिथं गुलाल
आहे ना. तो नाराजच करत नाही. तो सांगतोयच, मालक माझी गरज आहेत, मला त्यांना मोठंच करायचं. आणि तो जाईन तिथं सांगतोयच आम्हाला, सकाळीच सांगतो मस्ती करून की आज गुलाल तुम्हाला देणारच. तो सकाळीच सांगतो आम्हाला, की त्याच्या मस्तीवरच कळतं आम्हाला की तो आज काय करणार काय नाही ते. आणि तो मस्ती करूनच सांगतो की आज तुम्हाला गुलाल आहे आणि 100% तो गुलाल लावून देतोच. तसा माघारी नेतच नाही, नाराज तर करतच नाही. आज 18व्या मैदानाचा गुलाल आहे. आणि इथून पुढच्या चांगल्या नियोजनात बैल पाळणार आणि टॉपचेच नियोजन होणार आता इथून पुढे.
मित्रांनो बघा, मित्रांनो, 18वा सलग गुलाल म्हणल्यानंतर बघा, आणि त्याने दाखवून दिलं की टॉपच्या बैलांचा पायरा पुढून येऊ शकतो आणि होऊ शकतो. बैल जर पळाला तर 100% पैरा होतात.
बरोबर आहे ना, बैल पळाला तरच पैरे होतात आणि टॉपच्या बैलावली तरच आपल्याला कडेला घेतात.
बरोबर.
तसं कोण नाही, कोणी कडेला घेत नाही. बैल आमचा 3 महिने बसून होता तर आम्हाला बैल दिला नव्हता, पण आता आमचा बैल रुटीनला आहे. आम्हाला चांगले चांगले फोन येतात की बैल घालताय का, पण आमचे शेट नियोजन करतात आधी, त्यामुळे मग त्यांना सांगावं लागतं की पुढचं मैदान पाहूयात आपण. असे चांगले चांगले बैलांचे फोन येतात. आता पप्पू शेट अलगुडे येते, यांना चांगल्या चांगल्या मालकांचे फोन येतात की आपलं नियोजन करूया म्हणून बैलाचं. तर होईल, इथून पुढच्या मैदानाला नियोजन करू आम्ही त्यांच्यासोबत. बैलाला आपल्या काही भीती नाही आता आणि 100% तो एक नंबरच्या बैलात पाळणार आता इथून पुढं.
मित्रांनो बघा, सांभाळ करणारा महत्वाचा असतो आणि सांभाळ केला पण त्या सांभाळाचं फळ जाईल तिथे देत आहे तुम्हाला.
नाही देतोय ना फळ त्याचं, जाईन त्या मैदानात गुलाल आहेतच बैलाचं. मग कधी असं नाराज नाही, काय नाही. बैल आपला कुठलाही बैल घातला, 4 नंबरचा घालू, 5 नंबरचा घालू, त्या बैलात बैल गुलालात बैल एक नंबरला नेतोय. बैलाला अजून एक नंबरचा बैल भेटाना. बैल एक नंबरचा बैल भेटला तेव्हा काहीतरी होईल बैलाचा.
काय त्याचं स्पीड कसं असतं का, स्वभाव चेंज होतो किंवा काय?
नाही नाही, बैल असा मग एका असा मैदानात आला की एका घासऱ्यावर असतो बैल.
जर
झोपला की बैलांना दोन चार जण लागतात धरायला. बैल तसा एका घासऱ्यावर असतो मैदानात आला की.
काय आता पुढं काय मोठे मैदान आहे तिथे?
आता येतात मैदान आहे, नियोजन चालू आहे ना. बघू आता कसं काय काय होईल ते नशिबाने. बघू.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की असाच तो काय मालकासाठी आणि ते जी टीम आहे त्यांच्यासाठी पळत राहील. धन्यवाद.